नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarthi Knowledge Hub या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज एका वेगळ्या विषयाला घेऊन तुमच्या समोर हजर आहे. अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे आपण शिक्षक व्हावं. डीएड बीएड झालेले विद्यार्थी यासाठी नेहमी प्रयत्नशील राहतात. आतापर्यंत टेट परीक्षेचं दोनदा आयोजन झालं आणि त्याच्यातून हजारो जे विद्यार्थी आहेत, युवक आहेत, त्यांचं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि ही संधी पुन्हा एकदा चालून आलेली आहे आपल्यासाठी. टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेचं आयोजन शासनामार्फत करण्यात आलेलं आहे आणि ही जी परीक्षा आहे ही मेच्या शेवटच्या आठवड्यात आणि जून महिन्यामध्ये घेण्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, केवळ आणि केवळ दहा दिवस शिल्लक आहेत या परीक्षेसाठी आणि आपली म्हणावी तशी तयारी आतापर्यंत झालेली नाही. परंतु चिंता करू नका, या हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, the grow अकॅडमीच्या माध्यमातून टेस्ट सिरीजचं आयोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. मित्रांनो, या ऑनलाईन टेस्ट सिरीज मध्ये जवळपास दहा क्वेश्चन पेपर आपल्यासाठी आम्ही तयार केलेले आहेत आणि या परीक्षेच्या या दहा टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपण नक्कीच तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण करू याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. मित्रांनो, तर the grow अकॅडमीच्या वतीने जी टेट दोन हजार पंचवीस ची ऑनलाईन टेस्ट सिरीजचं आयोजन केलेलं आहे, तर तिचं त्या माध्यमातून तुम्हाला टेट परीक्षेचं स्वरूप कसं आहे, गेल्या वेळेची जी टेस्ट सिरीज आपली गेल्या वेळेची जी टेट परीक्षा जी झाली तिचं स्वरूप कसं होतं, त्यानुसार या प्रश्नपत्रिकांची रचना करण्यात आलेली आहे. I B P S pattern नुसार या प्रश्नसंचाची निर्मिती करण्यात आलेली आहे. शिवाय तुम्ही ही टेस्ट सिरीज दिल्यानंतर तुम्हाला लगेचच तुमचं स्कोअर कार्ड देखील उपलब्ध होणार आहे. शिवाय आमच्या तज्ज्ञांमार्फत तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण देखील या ठिकाणी दिल्या जाणार आहे. मित्रांनो, एमपीएससी असेल किंवा सरळ सेवा असेल, या परीक्षांच्या टेस्ट सिरीज मध्ये the grow अकॅडमीचा नावलौकिक महाराष्ट्रभर आहे. अनेक परीक्षांमध्ये the grow अकॅडमीच्या टेस्ट सिरीज मधील प्रश्न जसेच्या तसे किंवा त्याला साजेसे प्रश्न आतापर्यंत विचारले गेलेले आहे. याचा अनुभव जो आहे तो आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे तुमचं जर शिक्षक होण्याचं स्वप्न जर तुम्हाला जर पूर्ण जर करायचं जर असेल तर मित्रांनो, आजच टेट दोन हजार पंचवीस ची टेस्ट सिरीज the grow अकॅडमीच्या माध्यमातून जी लॉन्च करण्यात जी आलेली आहे तिचं आजच आपण रजिस्ट्रेशन सबस्क्रिप्शन घ्यायचंय आणि तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही करू याची तुम्हाला आम्ही खात्री देतो. मित्रांनो, तर त्वरा करा आणि लगेचच the grow अकॅडमीची टेस्ट सिरीज घ्या. मित्रांनो, ही टेस्ट सिरीज जवळपास दहा क्वेश्चन पेपर आपणासाठी केवळ एकशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध आहे. एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला दहा क्वेश्चन पेपर म्हणजेच दोन हजार प्रश्नांची दोन हजार प्रश्नांचा सराव तुमच्याकडून आम्ही करून घेणार आहोत आणि याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्की होणार याची ग्वाही देतो. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण टेस्ट सिरीज घ्यायची आहे आणि आपलं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. धन्यवाद.